नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक बोगस कीटकनाशके आणि रासायनिक खते तयार होत आहे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांचा दावा. दापोली उपजिल्हा रुग्णालयाची राज्यमंत्री योगेश कदम यांच्याकडून पाहणी. रुग्णालयाच्या कामावरून कदम यांनी अधिकाऱ्यांना खडसावलं. काम पूर्ण व्हायला उशीर झाल्यानं कदम यांचा अधिकाऱ्यांना दम. मनरेगा योजनेतील सर्व कामं ताबडतोब सुरू करण्यात यावीत, निधी इतरत्र वळू नये, खासदार प्रणिती शिंदे यांची मागणी. अलिबागमध्ये प्रगतिशील आणि प्रयोगशील शेतकऱ्यांचा संवाद, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची उपस्थिती. कृषी विभाग हा शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करतोय, कोकाटे यांचं विधान. मंत्री भरत गोगावले यांनी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धारकऱ्यांसोबत घेतला भोजनाचा लाभ. स्वतः हाताने धारकऱ्यांनाही वाढलं भोजन. संभाजी भिडे गुरुजी यांची भेट घेत धारकऱ्यांच्या अडीअडचणी घेतल्या जाणून. लोककलेला प्रोत्साहन देण्यासाठी नवी नियमावली जाहीर, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारांची माहिती. लोककलावंतांच्या प्रश्नांकडे लक्ष देण्याच्याही अधिकाऱ्यांना सूचना. कोल्हापूर हे Marathi चित्रपटसृष्टीच्या इतिहासातील महत्त्वपूर्ण केंद्र असून याचं जतन करण्यासाठी वस्तुसंग्रहालय बांधण्यात येणार, आशिष शेलार यांची माहिती. बुलढाण्यातील लोणार सरोवराची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी लोणार पर्यटन महोत्सव सुरू करण्यात येणार, पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांची माहिती. मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करा, भाजपचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांचं शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये निवेदन. समाजमाध्यमांवर चिथावणीखोर वक्तव्य करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यानं मागणी. माझ्या मेलेल्या मुलाला परत द्या, मग पोलिसांना माफ करा, सोमनाथ सूर्यवंशीची आई विजयाबाई सूर्यवंशी यांची प्रतिक्रिया. तर आमच्या संयमाचा बांध तुटला तर परिस्थितीला सरकार जबाबदार असेल, भाऊ अविनाश सूर्यवंशी यांचं वक्तव्य.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.